तर काल आपण एक अभंग पाहिला, असो हीन याती जाणे ब्रह्मस्थिती तो ब्राह्मण संती पूजावा आधी. असोनी ब्रह्मबीज नेने ब्रह्मगुज न घ्यावा सहज सिंतोडाही. वेदांत बोलिले सिद्धांत सांगितले गुप्त प्रकट केले शेख महम्मदी. आणि शेख महंमद महाराजांनी त्या अभंगातून आपल्याला सांगितलं होतं, माणूस कोणत्या जातीत जन्माला आला हे महत्त्वाचं नाही, तर तो कर्म कसे करतो, भगवंताची भक्ती कशी करतो, त्याचा भाव कसा आहे हे खूप महत्त्वाचं आहे. जर तो ब्राह्मण कुळात जरी जन्माला नाही आला आणि जर त्याने आपली ब्रह्मस्थिती जाणली तर त्याचं पूजन अगोदर करावं असं शेख महंमद महाराज सांगतात. असोनी ब्रह्मबीज नेने ब्रह्मकूज न घ्यावा सहज सिंतोडाही. म्हणजे प्रत्येकात ते ब्रह्मबीज आहे, परंतु ते गुज जर त्याने जाणलं नाही तर त्याचा सिंतोडाही घेऊ नये. म्हणजे त्याची भेटही घेऊ नका, त्याच्या सावलीलाही जाऊ नका, त्याच्याशी संगत करू नका, असं शेख महंमद महाराज त्या अभंगातून सांगतात. आजही असाच एक अभंग आहे, काय करील गोदा काशी. खरं तर शेख महंमद महाराज यांचे अभंग जर आपण पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की या अभंगातून त्यांनी अंधश्रद्धा, कर्मकांड, अज्ञान जे समाजामध्ये अवडंबर होतं यावर प्रहार केलेला आहे. आणि हे अभंग खरोखर माणसाला भक्तीची शिकवण तर देतात, परंतु अंधभक्ती करू नका हे सांगणारे शेख महंमद महाराजांचे अभंग आहेत. एवढी ताकद या अभंगामध्ये आहे. आणि या अभंगाचं वाचन जर आपण केलं, या अभंगाचं चिंतन मनन जर केलं तर नक्कीच आपल्याला या अभंगातून एक ऊर्जा मिळाल्याशिवाय, एक प्रेरणा मिळाल्याशिवाय राहणार नाही. पहा, ओळख सुरुवात पहा, काय करील गोदा काशी. पहा, काय करील गोदा काशी वाया कष्टतील अपेशी.
याच्यातून शेख महंमद महाराजांना सांगायचंय, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. जर माणसाचं जीवन निर्मळ नाही तर वरून साबण कितीही लावला तरी त्याचा उपयोग नाही. संत शेख महंमद महाराज या अभंगातून चित्त शुद्ध करा. माणसाचं चित्त जर चांगलं असेल, मन जर चांगलं असेल, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. म्हणून शेख महंमद महाराज ही अभंगातून सांगतात, काय करील गोदा काशी वाया कष्टतील अपेशी. म्हणजे समाजातील लोक पाप फेडण्यासाठी तीर्थभ्रमण करतात पहा. म्हणजे काही झालं तर काशीला जा, गंगेला जा, गोदावरीला जा, नदीवर आंघोळ केली की आपण शुद्ध होऊ असा भास निर्माण होतो. म्हणून तिथं नवस बोलतात, परंतु मन मात्र शुद्ध ठेवत नाहीत. अशांना शेख महंमद महाराज चांगलेच फटकारतात आणि ते म्हणतात, हे यात्रे करू तू उगाच गोदावरी काशीला जातो आणि तिथं जाऊन काय करतो, आंघोळ करतो, परंतु काय करील गोदा काशी वाया कष्टतील अपयशी. तिथं जाऊन तुला अपयशच येणार आहे. तू कशासाठी गेलाय तर ते पाप फेडण्यासाठी गेलेला आहे. म्हणजे तुझ्या मनात पाप आहे, तू पाप केलेलं आहे आणि मग तिथं जाऊन तू जर पाप फेडत असेल तर त्याने पाप कसं फिटल? आणि मग हे पाप फेडण्यासाठी तू तीर्थाला जातो, मनात मात्र पापच असते. मग अनेकांच्या मनात शब्द, कृती, विचार यात विसंगती असते. पाप करायचे आणि तीर्थाला जाऊन फेडायचे आणि पाप फिटावं ही मनात अभिलाषा, म्हणून तू तीर्थाला जातोस. तर काय करील गोदा काशी वाया कष्टतील अपेशी. पाप फेडा या तीर्थ जाती तीर्थी संन्यासी अभिलाषी. भद्र करुणी होती होंडे त्रिविकल्प काळ तोंडे. म्हणजे तिथं जाऊन काय करणार आहे तू, डोकं बादरणार आहे, बोडखं होणार आहे. आणि जरी तू हे केलं तरी तुला त्रिविकल्प काळ तोंडे म्हणजे त्रिविध ताप. जे ताप सांगितलेले आहेत त्रिविध ताप, ते म्हणजे आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक ताप. हे ताप माणसाला छळत असतात आणि हे तू काही जरी केलं तरी हे ताप जाणार नाही, परंतु तीर्थाला गेल्यामुळं तुझी बदनामीच होईल असं शेख महंमद महाराज सांगतात. मन कल्पना विधवा करा हरी तीर्थेसी येती धरा.
म्हणजे ते सांगतात, जर तुम्हाला दुःखापासून मुक्तीचा मार्ग मिळायचा असेल तर मनात जे जे वाईट विकार वासना निर्माण झालेले आहे ते सोडून द्या. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, द्वेष याचा त्याग करा आणि हे जर विकार जाळले तर प्रत्यक्ष भगवंत तुमच्या घरी येणार असं शेख महंमद महाराज सांगतात. मन कल्पना विधवा करा, हरी तीर्थेसी येती धरा. म्हणजे हरी तुमच्या घरी येईल कधी, जर तुमचं चित्त शुद्ध असेल तर. रागो नका प्रेम बोधा शेख महंमद शुंधा. आणि शेख महंमद महाराज म्हणतात, कुणावरही रागू नका, राग करू नका, रागराग करू नका, भांडण करू नका, सगळ्यांशी प्रेमाने राहा. आणि हे सगळं मी केल्यामुळं मी शुद्ध झालो असं शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात. आणि खरोखर आपल्याला शेख महंमद महाराजांनी जी अभंगातून ऊर्जा दिली, प्रेरणा दिली आणि या अभंगातून खरोखरच किती त्यांनी एक मार्मिकरित्या सांगितले, काय करील गोदा काशी वाया कष्ट तिला पेशी. म्हणजे जर घरीच आपण आईवडिलांची सेवा केली, चांगलं कार्य केलं, एकमेकांची मदत केली आणि भगवंताची भक्ती केली तर एवढं कष्ट करण्याची गरज नाही. फक्त सत्कर्म करा, कर्म चांगले ठेवलं तर नक्कीच आपल्याला त्याचं फळही चांगलं मिळेल. परंतु तुम्ही एवढे नवस करताय, नवस सायास बोलताय आणि तुकाराम महाराज जर सांगतात, नव नवसा सायासे पुत्र होती तो का करणे लागे पती. म्हणजे जर नवसा सायासाने जर पुत्र झाले तर पती का करावा लागेल. आणि शेख महंमद महाराज हे असाच एक ओवी त्यांची, व्याघ्र सिंह नवसे विन जन्मले. म्हणजे जे प्राणी आहेत, पशु पक्षी, त्यांनी कुठं नवस केला होता इतके जन्माला आले. म्हणून तू त्यांनी आपल्याला भक्तीचा मार्ग सांगितलाय, या भक्तीच्या मार्गाने चाला. हा भक्तीचा मार्गच आपल्याला एक आदर्श जीवन जगण्यासाठी उपयोगीचा आहे असं शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात. पहा, काय करील गोदा काशी वाया कष्टतील अपेशी. आणि खरोखर आपल्याला याच्यामुळं कष्ट वायाला जाईल असं करू नका. पाप फेडायला तीर्थाला जाऊ नका आणि भद्र करुणी होती होंडे. परंतु जे आपल्याला ताप आहेत आणि जे त्रिविध ताप आहेत ते त्रिविध ताप आपल्याला सोडणार नाहीत. म्हणून तुम्ही भगवंताची भक्ती करा, सर्वांशी प्रेमाने राहा आणि हे जीवन आनंदासाठी आहे, आनंदासाठी राहा, आनंदी जीवन जगा. राम कृष्ण हरी.